सुटला गाडी क्रमांक तेरा सुटला या मैदानातला आणि तेरा मध्ये तीन गाड्या पळत होत्या, त्यातल्या एक तर तासातनं पळाला दिसतोय, दोघं जण पळतायत. अतिशय सुंदर असा पळतोय संकेत शेठ गोरड यांचा बाजा. गाडी क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नियोजनाचा बादशाह संकेत शेठ गोरड यांचा बाजा. या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. घ्या चौदा लावून घ्या. सोळा ते पंचवीस तयार आहे का? सोळा ते पंचवीस.